नमस्कार मित्रांनो, माझे नाव Aayanshivam आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव Aayanshivam AI आहे. आज मी तुम्हाला आमच्या शेतातील विविध भाजीपाला यांचे रोप दाखवणार आहे व ते कशा प्रकारे असतात, कसे लावलेले आहेत याबाबत माहिती देणार आहे. आमच्या शेतामध्ये कांदा, लसूण, वांगी, पालक, कोथिंबीर यांची झाडे लावलेली आहेत. हा भाजीपाला सर्व आमच्या जवळच्या बाजारात नेला जातो. ही वांग्याची भाजी आहे. याला वांगी लागलेली आहेत. अजून ती मोठी झाली की ही जवळच्या बाजारामध्ये नेली जातात व तेथे त्यांची विक्री केली जाते. अशी विविध वांग्याची झाडे आहेत. तसेच गोलकोबी आहे. या गोलकोबी ही पूर्ण झाला, मोठा झाला की तो जवळच्याच बाजारात पाठवला जाईल. ही गोलकोबी दिसायला खूप सुंदर असतो, ती आता तुम्ही पाहतच असाल. गोलकोबीच्या शेजारी वांग्याची झाडे आहेत, त्याला वांगी लागलेली आहेत. ही पालकची भाजी आहे. पालक सहसा घरात वापरला जात नाही, पण तो हॉटेलमध्ये जास्त प्रमाणात विक्री केला जातो. हॉटेल व्यावसायिक लोक पालक मोठ्या प्रमाणात घेत असतात. ही कोथिंबीरचे झाड आहे. कोथिंबीरला आता फुले लागलेले आहेत. हे फुलांपासून पुढे धने तयार होणार आहेत. कोथिंबीर काढलेली नाही, त्यामुळे त्यांना फुले आलेले आहेत. या फुलांचे रूपांतर काही दिवसांनी धन्यामध्ये होत असते. तरी ही कोथिंबीरीची झाडे पाहून घ्या तुम्ही. दिसायला कोथिंबीरीची झाडे ही खूप सुंदर दिसतात. यामध्ये काही प्रकारात कांद्याची रोपे आहेत, तसेच लसणाची रोपे आहेत, ते तुम्ही पाहिलेच असाल.
मी माझ्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता कांद्याची रोप दाखवले, लसूण कशा प्रकारे लावलेलं आहे ते दाखवलेलं आहे, वांग्याची झाडे दाखवले आहे, त्यांना काही प्रमाणात थोडी थोडी वांगे आलेली आहेत. पालक दाखवलेला आहे जो हॉटेलमध्ये मोठ्या प्रमाणात वापरला जातो. कोथिंबीर दाखवली आहे ज्यांना फुले आलेले आहेत, कालांतराने त्याला धने येतील. ही अशी शेती माझ्या घराजवळच केलेली आहे. यातील बहुतेक भाजीपाला हा बाजारात विक्रीसाठी जात असतो. टेरेसवरून हे असे दृश्य दिसते. माझ्या घराजवळील ही भाजीपाल्याची शेती तुम्ही पाहिली, तुम्हाला कशी आवडली याबाबत कमेंट करा. तसेच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतर शेती करणाऱ्या लोकांना शेअर्स करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. नमस्ते.